ते आपलेच भावंड आहेत, ते आपल्याच बहिणी आहेत. पोलिसांना वापस आपण कोणी काहीही बोलणार नाही, याची काळजी आपण प्रत्येकाने घ्यायची.
बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो. व्यवस्थित महिला बांधव एका बाजूला असतील, पुरुष बांधव एका बाजूला असतील.
बाहेर जायची परमिशन नाही इथून आझाद मैदानमधून, परंतु काहीतरी करावं लागेलच, जा लागेलच आज. सर्व आझाद मैदानमधील चाललेली पब्लिक आता मंत्रालयाकडे वळलेली आहे. सर्वांच्या याच्या समोरमध्ये मार्गदर्शन करणारे आमचे बालाजी बालाजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्वजण समोरमध्ये चालले, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्वजण समोरमध्ये चाललेले आहेत आमच्याकडे.
सर्वांना विनंती आहे, कोणीही मंडपात थांबू नका, लवकर चला बाहेर. कोणीही मंडपामध्ये थांबायचं नाही, सगळ्यांनी गेटवर जायचंय.
यांच्या मनोर करा जास्तीत जास्त पब्लिकमध्ये
इथे जे आजूबाजूला थांबलेत, मोबाईल बघत थांबलेत, आपल्या बॅगा कुठेच जाणार नाहीत, आपलं साहित्य कुठेही जाणार नाही.
सर्वांनी यायचं.